Navi Mumbai तील कोपरखैरणे येथे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मोफत साई दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. साईश्वर सामाजिक सेवाभावी संस्था Navi Mumbai अध्यक्ष राजू थोरात व त्यांच्या सौभाग्यवती सुरेखा थोरात यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदा देखील मोफत साई दर्शन सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्याचा लाभ सातशेहून अधिक साई भक्तांनी घेतलेला आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे या कार्यक्रमासाठी भाविकांची संख्या वाढतच आहे. तर एखादा उपक्रम हाती घेतला जातो, मात्र त्याचं सातत्य टिकवणं कोणत्या घटकाला जमत नाही, परंतु संस्थेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा उपक्रम अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने केला जातो. तर यापुढे सुद्धा असेच कार्यक्रम मोठ्या पद्धतीने करणार असल्याचं आश्वासन राजू थोरात यांनी दिलं आहे. यावेळी प्रमुख पाहुणे गुरुवर्य सद्गुरू मनोहर मामा भोसले, माजी खासदार संजीव नाईक, माथाडी नेते नरेंद्र पाटील, देवदत्त निकम व अन्य मान्यवर उपस्थित होते.
पुत्र व्हावे ऐसा गुंढा की ज्याचा तिन्ही लोके लागे झेंडा. अशा माऊलीच्या पोटी तो पुत्र जन्माला आला की ज्याने समस्त साई भक्तांचं मनोरथ पूर्ण करण्याचा एक ध्येय आणि पिंड तुमच्या आमच्या सानिध्यामध्ये उभा करून तो ध्यास साईपर्यंत पोहोचवण्याचा पूर्णत्वाला त्याच्या हातून जातोय. अतिशय सुंदर असं गोड गोड गंधर्व ज्यांच्या मुखामधून बोलतोय, सरस्वतीचा कंठ लाभलेले उत्कृष्ट खासदार साहेबांनी वर्णन उत्कृष्ट गोड केलंय राजूदादाचं. नरेंद्रदादांनी हे उत्कृष्ट गोड त्यांच्याबद्दल सांगितलेलं आहे.
पांडुरंग करोत, परमात्मा करोत, साईबाबा करोत, बाळूमामा करोत. अष्टोदश संतांच्या चरणी प्रार्थना आहे की राजूदादाच्या हातून असंच गोड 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 कार्य होत राहोत आणि त्याच्या हातून ही सेवा घडत राहोत. त्याचं फलित राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, व्यवसाय त्याचं नाव होत, असा गोड त्याला आशीर्वाद प्राप्त होत. तुम्ही सर्वांनी एक बार गोड टाळी वाजवून त्याला शुभेच्छा द्याव्यात आणि त्याच्या कार्याला आशीर्वाद द्यावेत.
गेली आठ वर्ष मोफत शिर्डी साई दर्शन सोहळा या ठिकाणी पार पडत असतो आणि आज खूप आनंदाचा दिवस आहे की आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी गुरुवर्य मनोहर मामा भोसलेजी हे स्वतः उपस्थित झालेले आहेत. आमच्या सर्वांचे लाडके नेते, माथाडींचे नेते आमदार नरेंद्र पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भीमाशंकर साखर कारखान्याचे सर्वे सर्वा देवदत्त निकम साहेब, आमचे सहकारी रविकांतजी पाटील, किसन शेठ आता प्रयागला गेलेले आहेत, शरदजी आतकरी, अनिलजी हेरेकर, सुनीलजी मस्कर, आमचे सहकारी रविकांतजी, समीर शेखजी, योगेशजी पाटील, रवीजी शेट्टी, शिवकुमारजी अण्णा, दत्ताजी पाटील, या कार्यक्रमाचे आयोजक आपल्या सर्वांचे लाडके राजूजी थोरात, त्यांच्या सौभाग्यवती सुरेखाताई आणि सर्व बंधू भगिनींनो, इथे बंधूंपेक्षा जास्त भगिनी असतात. म्हणजे महाराजांनाही सांगू इच्छितो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. आता त्या स्त्रीच्या मागे यशस्वी पुरुष उभा आहे राजूच्या रूपानं. आणि आज ताईंच्या माध्यमातून ही सुरुवात महाराज या ठिकाणी करताना उद्देश त्यांनी सांगितलं की एक सामाजिक बांधिलकी, एक आनंद आहे लोकांना. तसं तर लोक आता शिर्डी काही जास्त लांब राहिलेलं नाहीये. लोक पूर्वी एक असा वेळ असायचा की शिर्डीला जायचं म्हटल्यानंतर कसं जायचं, कधी जायचं. आता लोक तीनशे पासष्ट दिवस शिर्डीला जातात आणि गाडीचा काय आता काय बंदोबस्त हा विषय राहिला नाही. हा बऱ्याच गोष्टींची उपलब्धता झाली, परंतु या ठिकाणी एक मनातली इच्छा सर्वांना बरोबर घेऊन जायची ताईंच्या बरोबर होती आणि म्हणून मी राजूजी आपलं आणि ताईंचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद करतो की हे आशीर्वाद त्यांनापेक्षा तुम्हाला आहेत.
सामाजिक सेवाभावी संस्था Navi Mumbai या संस्थेपासून गेल्या काही वर्षापासून आपल्या नागरिकांना या ठिकाणी साईबाबांचं दर्शन घडवण्याचं काम आमचे मित्र राजू थोरात व त्यांच्या धर्मपत्नी सुरेखाताई या सातत्याने करत आलेले आहेत. आणि आज असा प्रवास या ठिकाणी सुरू होणार आहे, ज्याचा शुभारंभ करण्यासाठी आपले बाळूमामा संस्थेचे प्रमुख आदरणीय मोहन मामाजी भोसले साहेब, त्याचबरोबर आमचे नवी Mumbai चे माजी खासदार भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय संजीवजी नाईक साहेब, आमदार आदरणीय निकम साहेब, आमचे रवी पाटील, त्याचबरोबर व्यासपीठावर बसलेले सर्व सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, राजूजी थोरात हे आमचे मूळचे मुलुंडचे माथाडी कामगार आणि माथाडी कामगारांपासून त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केली आणि अचानकपणे हॉटेल व्यवसायामध्ये त्या ठिकाणी लाभले, परंतु सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांची एक वेगळी ओळख त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केली. खरं म्हणजे आम्ही फार कमी संपर्कात असतो, परंतु कुठलंही चांगलं कार्य असलं तर आवर्जून त्यांचा आम्हाला फोन असतो आणि आम्ही उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो. सातत्याने सामाजिक चळवळीमध्ये सर्व पक्षाशी संबंध ठेवून गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे, गोरगरिबांची सेवा करायची संधी मिळाली पाहिजे, हा एक चांगला दृष्टिकोन त्यांच्यामध्ये आहे आणि म्हणून त्यांच्या या चांगल्या कार्याला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे परमशिष्य राजू शेठ थोरात यांनी गोड असं साई संस्थांच्या साईबाबांच्या दर्शनासाठी सर्व वार्ड क्रमांक छत्तीस आणि वार्ड क्रमांक
प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक चौदा.
चौदामधील सर्व भाविक भक्त साईंच्या दर्शनासाठी राजू शेठ आणि ताई सुरेखा या दोघंही दाम्पत्य साई दर्शनासाठी समस्त साई भक्तांना घेऊन जात आहेत. तर आम्ही त्यांच्याला शुभेच्छा देण्यासाठी खासदार साहेब असतील, दादा नरेंद्र दादा, आमचे जुन्नर आंबेगावचे निकम सर, हे सर्व आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. तर आम्हाला छान वाटतं त्यांना शुभेच्छा देऊन आणि त्यांचं कार्य खूप गोड आहे, तर त्यांनी असंच हे कार्य वाढवत न्यावं अशी साईचरणी प्रार्थना.
आमचे मित्र राजू शेठ थोरात आणि त्यांच्या सौभाग्यवती सुरेखाताई, त्याचप्रमाणे त्यांचे मंडळातील साईश्वर मंडळातील सर्व सहकारी सन्माननीय मस्करजी पाटीलजी, त्याचप्रमाणे शरदराव आतकरी, ह्या सर्वांनी सुरुवातीला एका छोट्या स्वरूपामध्ये साईबाबाला घरातून दर्शनाला जाण्याची सुरुवात केली आणि हळूहळू प्रत्येक वर्षी त्यांना साईबाबांचा आशीर्वाद लाभत गेल्यानंतर आणि स्वतःची देखील त्यांची कष्ट करण्याची प्रवृत्ती, व्यवसाय करत असताना त्याच्यातून देखील दोन रुपये आल्यानंतर कोणाची भावना असती का साईबाबांच्या कृपेने, परमेश्वराच्या कृपेने मला जे काही व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळते त्याच्यामधून माझ्या अन्य काही साथीदारांना देखील साईबाबांचं दर्शन घडव. गेले आठ वर्ष ते हा उपक्रम राबवत आहेत. आणि आता आज देखील इथून नऊ बसेस म्हणजे साधारणतः सहाशेच्या आसपास साई भक्त इथून दर्शनाला जाणार आहेत. आणि ही सगळी सेवा विनामूल्य देण्याचं काम ते आणि त्यांचं मंडळ करत आहे. साईबाबांचा आशीर्वाद आजपर्यंत त्यांना लाभला आणि यापुढे देखील साईबाबांचा आशीर्वाद निश्चित त्यांना आणि साई भक्तांना लाभेल. आणि राजू शेठच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्णत्वास जाव्यात. एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारा हा आमचा एक सहकारी नव्या Mumbai त, त्याचप्रमाणे गावाला देखील सर्वांना खूप असं चांगल्या प्रकारची मदत करत असतो. त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या सामाजिक राजकीय वाटचाली देखील मी मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
सालाबादप्रमाणे हे आठव्या वर्षामध्ये कार्यक्रमाचं ज्यावेळी आयोजन केलं तर दरवर्षीप्रमाणे माणसांची, नागरिकांची, महिलांची संख्या वाढतच आहे. एक म्हटलं जातं की एखादा उपक्रम हातात घेतला जातो पण त्याचा सातत्य टिकवणं कोणत्या घटकाला जमत नाही. परंतु संस्थेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून सुरेखा थोरात यांच्या सर्व महिला ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्या भगिनींच्या माध्यमातून हा उपक्रम अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारे केला जातो. कौटुंबिक अशा पद्धतीने केलेली सुरुवात आज सोहळ्यामध्ये झाले हे कळून आलेलं नाही आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम करण्याची सुद्धा संधी या मंडळाच्या वतीने करण्यात येईल असे या ठिकाणी मी नागरिकांना आश्वासन देतो. ह्या वर्षी साडेसहाशे प्लस म्हणजे सहाशे पन्नास महिला आणि पन्नास साठ कार्यकर्ते म्हणजे सातशे जणांचा या ठिकाणी हा आमचा संकल्प आहे. मागच्या वर्षी साडेपाचशे जण होते, ह्या वर्षी आपण साडेसहाशे प्लस या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह राहुल, Navi Mumbai.